ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री धनंजय मुंडे व मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याबद्दल पहा काय म्हणले भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीयदृष्ट्या पाहिल्यास अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री असणारे धनंजय मुंडे व दुसरे मंत्री असणारे माणिकराव कोकाटे हे वेगवेगळ्या प्रकरणामध्ये अडचणीत आल्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. मात्र या संदर्भात भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारलं असता त्यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील.
असं की मला या माहिती नाही, पण ते काल खुलासा माणिकरावनी केला. 30 वर्षापूर्वी दावा दाखल झालेला होता त्यावेळेचे तत्कालीन राज्यमंत्री तुकाराम देगोळे. आता या 30 वर्षानंतर त्याची सद्यस्थितीमध्ये त्याची किती त्याला त्याची व्याप्ती आहे, म्हणून तो कोर्टात लगेच जामीन मंजूर केला. म्हणून उच्च न्यायालयात जायचे त्यांना परवानगी दिली. पण तो आता शेवटी विरोधकांचं काम आहे राजीनामा मागणं. माननीय धनंजय मुंडेच्या बाबतीत सुद्धा मी पहिल्यापासूनच म्हटलं, सरकारने SIT नेमली, पहिली SIT नेमली, त्यात काही आक्षेप होता सदस्यांबद्दल, ती बदलून दिली, नाव बदलली गेली. आता चौकशी पूर्ण होऊ दिली पाहिजे. मग परत चौकशी सरकार फारच करता असे पण आरोप होईल, पण चौकशीचा अंतिम अहवाल आल्यानंतर काहीतरी निर्णय होईल असं मला वाटतं. ते माझं मत आहे. काही सरकारचा मत वाढत नाही. आणि माणिकराव सुद्धा लगेच आरोपी उभा करून राजीनामा मागणं हे योग्य नाही.
राज्यात महायुतीचे सरकार कार्यरत असून यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्यातील प्रकरणामुळे सातत्याने चर्चेत आहेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. मात्र अद्याप त्यावर निर्णय घेण्यात आलेला नसला तरी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे दुसरे मंत्री असणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सुमारे 30 वर्षापूर्वी मुख्यमंत्री कोट्यातून घेण्यात आलेल्या फ्लॅटमुळे अडचणीत आले असून त्यांनी खोटी कागदपत्रे दिली असल्याचे आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी आता विरोधकांकडून केली जात आहे. या राजीनाम्यासंदर्भात भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारलं असता त्यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.